25 सप्टेंबर फार्मसी डे निमित्त डोणगाव केमिस्ट अँड ड्रगिस्ट असोसिएशनतर्फे डोणगाव परिसरातील प्रत्येक शाळेत प्रथम उपचार किट वाटप करण्यात आली. यावेळी सर्व केमिस्ट अँड ड्रगिस्ट असोसिएशनचे सदस्य व पदाधिकारी यावेळेस उपस्थित होते. यावेळी यांनी प्राथमिक शाळा, हायस्कूल व खाजगी शाळेमध्ये सुद्धा प्रथम उपचार किट वाटप केले, हे आपण बघू शकता. तसेच काही ठिकाणी त्यांनी अंगणवाडीमध्ये सुद्धा प्रथम उपचार किट वाटप केले. याबद्दल पदाधिकारी यांचे काय म्हणणे आहे?
दरवर्षी आम्ही 25 सप्टेंबरला फार्मासिस्ट डे म्हणून साजरा करत असतो. दरवर्षी वेगळे वेगळे कार्यक्रम करत असतो. यावर्षी आम्ही एक प्रथमोपचार किट तयार करून या एरियातल्या सर्व शाळा ज्या असतील, शाळा, हायस्कूल, अंगणवाडी, त्या सर्वांना आम्ही ते प्रथमोपचार किट वाटप करून राहिलो 25 सप्टेंबर फार्मासिस्ट डेच्या निमित्तानं. धन्यवाद.
नाही.
डोणगाव केमिस्ट अँड ड्रगिस्ट असोसिएशन.
परिसरातील पूर्ण शाळा घेणार आहे का तुम्ही?
पूर्ण शाळा, पूर्ण.
हे जितके खेडे विभाग वगैरे सगळे, खाजगी हायस्कूल वगैरे सगळेच घेणार आहे?
असोसिएशन सर्व आजूबाजूच्या गावात आणि गावातील खेडेवर विभागात फार्मा हे प्रथमोपचार पेटी वाटत आहे.
पूर्ण केमिस्ट संघटनेकडून का?
हा, डोणगाव केमिस्ट असोसिएशनकडून.